मी पुन्हा तिथे उभा होतो आणि एक धक्का बसला. ज्या परिस्थितीमध्ये तेव्हा विद्यार्थी शिकत होते, तीच परिस्थिती आजही तशीच आहे. या साठ वर्षामध्ये सरकार बदलली, बजेट वाढलं, विकासाचे दावे वाढले, पण विद्यार्थ्यांची अवस्था ही का बदलली नाही? कारण आजही गळकं छप्पर आहे, आजही फाटलेल्या भिंती आहेत, आजही असुरक्षित खोल्या आहेत. आणि मग प्रश्न पडतो, एवढ्या खराब परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना हे राहावं लागतंय, हे कोणाचं अपयश आहे? ही वसतिगृह महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाअंतर्गत येतात. मग मी थेट विचारतो, सामाजिक न्याय विभाग नेमकं काय करतंय? फाईल्स फिरवतोय का? मीटिंग्स करतोय का? की अहवाल लिहून जबाबदारी ही टाळतोय? आणि जर विभाग हा काम करत असेल तर तिथल्या जमिनीवर परिस्थिती तशीच का आहे? आता आणखीन एक महत्वाचा प्रश्न, देशाकडे आपल्या पैसा नाही का? नाही. देशात मंदिरं आहेत, त्यांच्या व्यवस्थेसाठी सरकारी निधी आहे. मस्जिद आहेत, त्यांच्यासाठी सरकारी निधी आहे. धार्मिक स्थळांच्या सुरक्षा, सुविधा, विकासासाठी बजेट आहे. हे सगळं सरकारी कागदपत्रांमध्ये स्पष्ट दिसतं. मी कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही, पण मग प्रश्न असा आहे, देवासाठी पैसा आहे पण शिक्षणासाठी कमी का पडतो? जिथे गरीब, वंचित समाजाची मुलं आपलं भविष्य घडवतात, तिथेच फंड नाही असं का सांगितलं जातं? सरकार सांगतं आम्ही योजना आणतो, पण वास्तव काय आहे? छप्पर गळतं, भिंती पाडतात, विद्यार्थी हा असुरक्षित राहतो. मग योजना फक्त कागदपत्रावरच आहेत का? सरकारी अहवाल सांगतं अनेक वसाहतीगृहामध्ये मूलभूत सुविधाही नाहीत, अनेक ठिकाणी इमारती या वापरण्यायोग्यही नाहीत, तरीही विद्यार्थी तिथे राहतात. हे सगळं पुराव्यासह नोंदलेलं आहे. तेव्हा माझ्या आजोबांकडे पर्याय नव्हता, म्हणून त्यांनी या परिस्थितीमध्ये शिक्षण घेतलं. पण आजच्या विद्यार्थ्याकडे आज पर्याय आहेत, आज साधन आहे, आज पैसा आहे, पण व्यवस्थेची इच्छाशक्तीच नाही. म्हणून मी आज थेट विचारतो, सरकार नेमकं करतंय काय? शाळा या बंद पडतात, वसतिगृहे मोडतात आणि तरीही कुणाची जबाबदारी ठरत नाही का? जर आजही विद्यार्थी एकोणीसशे साठच्या परिस्थितीत राहायला भाग पाडले जात आहेत, तर हे अपयश विद्यार्थ्यांचं नाही, हे अपयश व्यवस्थेचं आहे. आज माझ्या आजोबांची पुण्यतिथी आहे, म्हणून आज हा प्रश्न विचारणं माझं कर्तव्य आहे. कारण देव हा मंदिरात बसतो, पण देशाचं भविष्य हे शाळेत घडतं. मित्रांनो, आज मी प्रश्न विचारतोय कारण उद्या हीच मुलं उत्तर मागतील, देवासाठी पैसे आहेत पण शिक्षणासाठी नाही, यालाच विकास म्हणायचा का?